नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, रमाई आवास योजनेअंतर्गत एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, भरपूर जणांचं घरकुलांचं स्वप्न हे साकार होताना दिसत आहे. मित्रांनो, एक संक्षण यादी ही जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, 29/3/2025 म्हणजेच मित्रांनो गेल्या आठवड्यामध्ये ती यादी जाहीर करण्यात आलेली आहे. त्या यादीमध्ये मित्रांनो भरपूर जणांचे घरकुल योजनेअंतर्गत नवीन नावे हे आलेले आहेत मित्रांनो, आणि त्या नावांमध्ये तुमचं नाव आहे का हे तुम्ही घर बसल्या चेक करू शकता आणि ते कसं करायचं हेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा पॉईंट, रमाई आवास योजनेअंतर्गत 2025ची नवीन यादी संक्षण यादी ही ऑनलाईन प्रकाशित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपल्याला ती ऑनलाईन पाहता येते. ऑनलाईन कसं पाहायचं हे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. तत्पूर्वी मित्रांनो, Ramai Awas Yojana, प्रधानमंत्री आवास योजना, ज्या काही महाराष्ट्रामधील gharkul yojana आहेत त्या योजनेविषयी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती महत्त्वाचे व्हिडिओ हे अपलोड करण्यात आलेले आहेत. येणाऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा मित्रांनो तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजनेअंतर्गत भरपूर असे महत्त्वाचे व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. आणि तरीसुद्धा तुमच्या मनामध्ये काही कमेंट असतील तर तुम्ही ते विचारू शकता मित्रांनो, त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर रमाई आवास योजनेअंतर्गत मित्रांनो संक्षण यादी तर जाहीर करण्यात आलेली आहे, पण संक्षण यादी जाहीर झाल्याच्या नंतर पुढील प्रोसेस काय हे सुद्धा आपण डायरेक्टली पोर्टलवरती जाऊन पाहूयात. सर्वात पहिलं संक्षण यादी पाहूयात मित्रांनो, आणि ज्यांचे ज्यांच्या संक्षण यादीमध्ये नाव आलेलं आहे त्यांना पुढील प्रोसेस काय करावी लागणार आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. चला तर मग पोर्टलवरती जाऊन पाहूयात. तर मित्रांनो, पोर्टलवरती आल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर आता या वेबसाईटवरती यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, या वेबसाईटवरती येण्यासाठी मित्रांनो सिम्पली तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक भेटेल, त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात. तुमच्यासमोर अशा प्रकारचा पेज असेल तर यामध्ये आपल्याला माहिती भरून घ्यायचं आहे. मित्रांनो, इथे थोडीफार माहिती आहे ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता स्टेट म्हणजे आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे, डिस्ट्रिक्ट म्हणजे आपला जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर ब्लॉक म्हणजे आपला तालुका निवडायचा आहे, त्यानंतर पंचायत म्हणजे आपल्या गावचं नाव निवडायचं आहे, त्यानंतर स्कीम नेममध्ये आपल्याला Ramai Awas Yojana सिलेक्ट करायचं आहे, फायनान्शियल इयर हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी सर्वात पहिले हे सिलेक्ट करून घेतोय. तर सिम्पली इथे पाहू शकता मी आपलं राज्य सिलेक्ट करून घेतोय. तर मित्रांनो, सर्वात पहिलं तुम्ही ते पाहून घ्या, मी संपूर्ण माहिती भरलो आहे मित्रांनो, ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता आपलं राज्य, जिल्हा, तालुका, पंचायत आणि स्कीम नेममध्ये तुम्ही पाहू शकता Ramai Awas Yojana for SC. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकताय फायनान्शियल इयर 2025चं सुद्धा मी इथे सिलेक्ट केलेलं आहे. आता सिम्पली ही माहिती भरल्याच्या नंतर सर्चचं जे ऑप्शन दिलेलं आहे इथे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर ती यादी दाखवली जाणार आहे. तर सिम्पली अशा प्रकारे थोडंसं खाली येऊयात आपण.
तर मित्रांनो, खाली आल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर तुमच्या गावामधील रमाई आवास योजनेअंतर्गत ज्यांचं ज्यांचं घरकुल सँक्शन झालेलं आहे मित्रांनो, त्या सर्वांची नावे तुम्हाला बेनिफिशरी IDमध्ये तुम्ही त्यांची ID पाहू शकणार आहात आणि त्यांचे नावे बेनिफिशरी नेमच्या खाली त्यांचे सर्वांचे नावे तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. त्यानंतर BPL नंबरसुद्धा असणार आहे मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकताय. त्यानंतर हाऊस स्टेटसमध्ये तुम्ही पाहू शकताय, हाऊस स्टेटस हाऊस सँक्शन असं दाखवलेलं आहे मित्रांनो. सँक्शन नंबरसुद्धा तुम्ही इथे पाहू शकताय. आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट, हे घरकुल कधी सँक्शन झालं हे आपण पाहूयात. हे पाहण्यासाठी सिम्पली आपल्याला एखादा नंबर कॉपी करून घ्यायचा आहे मित्रांनो. मी कॉपी करून घेतो एखादा नंबर, तुम्ही पाहू शकताय मी एखादा नंबर यामध्ये कॉपी केलेला आहे. कॉपी करून सिम्पली अशा प्रकारे वर यायचं. वर आल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता स्टेक होल्डरमध्ये IAY PMJAY beneficiary आहे या ऑप्शनवर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेरेन्स दिसेल. इथे मित्रांनो आपण जो नंबर कॉपी केलेला आहे तो नंबर इथे टाकून घ्यायचा आहे आणि हा कॅप्चा या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. मी नंबर टाकलेला आहे, सिम्पली कॅप्चा टाकून घेतो मित्रांनो. तुम्ही इथे पाहू शकताय कॅप्चा मी टाकून घेत आहे. तर कॅप्चा टाकल्याच्या नंतर सिम्पली आपल्याला सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो ज्यांचा घरकुल नंबर आपण सिलेक्ट केलेला आहे त्यांची डिटेल आपल्याला इथे दाखवली जाणार आहे. ज्यामध्ये इथे तुम्ही राज्य पाहू शकताय, डिस्ट्रिक्ट पाहू शकताय, तालुका, गाव, विलेज दाखवलं आहे. त्यानंतर बेनिफिशरी नेम म्हणजे ज्यांच्या नावावरती हे घरकुल आहे त्यांचं नाव इथे दाखवलं जाणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला खाली यायचं आहे. घरकुल कधी सँक्शन झालं हे पाहण्यासाठी खाली यायचं आहे. अशा प्रकारे खाली आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय तुमच्यासमोर घरकुल कधी सँक्शन झालेलं आहे पाहू शकताय. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सँक्शन डेट तुम्ही इथे पाहू शकताय 29/3/2025, म्हणजेच मित्रांनो आज 4 एप्रिल आहे, म्हणजेच 5 दिवस झालेले आहेत मित्रांनो हे घरकुल सँक्शन होऊन मित्रांनो. तर 29/3/2025ला भरपूर जणांचे घरकुल हे सँक्शन झालेले आहेत मित्रांनो. आता यांना काय करायची पुढील प्रोसेस सांगतो मित्रांनो. आता हे तर सँक्शन झालेलं आहे, आता सिम्पली यांना काय करायचं आहे तर इथे थोडंसं आपण वरती येऊयात. इथे आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे आधार स्टेटस पाहू शकता. इथे आधार स्टेटसमध्ये ऑथेंटिकेटेड बाय UIDAI असं दिलेलं नाही आहे, म्हणजे त्यांचं आधार अजून मॅपिंग झालेलं नाही आहे मित्रांनो. आणि इथे अकाउंट स्टेटससुद्धा तुम्ही पाहू शकता not finance eight, म्हणजेच आता यांचं घरकुल मंजूर झालेलं आहे. तर यांना काय करायचं आहे, आपल्या ग्रामपंचायतीशी संपर्क साधायचा आहे किंवा आपले जे रोजगार सेवक असतात त्यांच्याशी किंवा आपल्या पंचायती समितीशी संपर्क साधायचा आहे आणि Aadhaar card, bank account number हे पंचायत समितीमध्ये जमा करायचं आहे. कारण मित्रांनो घर सँक्शन झालेलं आहे, बँक नंबर बी दिलेला आहे, पण आता त्यांना बँक अकाउंट आणि आधार कार्ड त्यांना देणं गरजेचं आहे, कारण ते व्हेरीफाय होणार आहे मित्रांनो. आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल तर इथे directly Aadhaar authenticated by UIDAI असं लिहून येईल मित्रांनो इथे. आणि इथे तुम्ही पाहू शकताय अकाउंट स्टेटसमध्ये इथे व्हेरीफाईड आल्याच्या नंतरच मित्रांनो पहिला हप्ता हा जमा केला जातो. म्हणजे ज्यांना ज्यांना हे रमाई आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झालेलं आहे त्यांना एक काम करायचं आहे, तुमचं आधार कार्ड आणि बँक पासबुक घेऊन पंचायत समितीमध्ये द्यायचं आहे मित्रांनो. ते दिल्याच्या नंतर परत तुम्हाला एक 2-4 दिवसांनी ते चेक करून घ्यायचं आहे की तुमचं आधार स्टेटस व्हेरीफाईड आहे, बँक अकाउंट स्टेटससुद्धा व्हेरीफाईड आहे का हे चेक करून घ्यायचं आहे. हे दोन्ही व्हेरीफाईड असतील तर तुमच्या बँक खात्यामध्ये पहिला हप्ता हा ट्रान्सफर केला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावामध्ये रमाई आवास योजनेअंतर्गत घरकुल यादी संक्शन झालेली आहे, त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.